मुंबईकर गणेश भक्तांना रेल्वे प्रशासनानं भेट दिली. अनंत चतुर्दशीला रात्रभर लोकल सेवा सुरू राहणार आहे. मुंबईतील गणेश विसर्जन सोहळा पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने नागरिक ठिकठिकाणच्या विसर्जन स्थळी येत असतात. पश्चिम रेल्वेने गणेश भक्तांसाठी अनंत चतुर्दशी निमित्त रात्री जादा आठ लोकल फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, मुंबईतले गणपती आणि गणेशोत्सव हे पाहण्यासाठी मुंबई आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येत असतात आणि ही गर्दी पाहता आणि या लोकांना गैरसोय होऊ नये म्हणून मोठ्या संख्येने जे भक्त येतात त्यांच्या गैरसोयीसाठी त्यांना व्यवस्थित सुखरूप आणि सुरळीत प्रवास व्हावा म्हणून पश्चिम रेल्वेकडून अनंत चतुर्दशी निमित्त ज्या रात्री आठ लोकल आहेत त्या एक्स्ट्रा चालवण्याचा जो निर्णय घेतलाय, त्यामुळे जे भक्त भाविक बाप्पाला निरोप देऊन उशिरापर्यंत आपल्या घरी जातील आणि त्यामुळे अनंत चतुर्दशीला जे जास्तीत जास्त गर्दी होते, गिरगाव चौपाटी असेल, दादर चौपाटी असेल, अगदी जुहू चौपाटीपर्यंत, म्हणजे मुंबईत जास्तीत जास्त प्रवास हा सुखकर व्हावा म्हणून या भाविकांसाठी रात्रीचा मंगळवारी रात्री मध्यरात्री आणि पहाटेपर्यंत या गाड्या चालवल्या जाणार आहेत.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.